उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शनिवारी Kolhapur दौऱ्यावर आले होते. त्यावेळी २ मुलींच्या आजारपणाच्या उपचाराची जबाबदारी नामदार शिंदे यांनी स्वीकारली. panhala तालुक्यातील पोखले इथल्या श्रावणी पांढरे हिच्या लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी 17 लाख रुपये लागणार आहेत, तर हातकणंगलेतील ओवी पुजारीला SSP या दुर्मिळ आजाराशी लढण्यासाठी 15 लाख रुपये खर्च येणार आहे. या दोन्ही मुलींच्या उपचाराची संपूर्ण जबाबदारी स्वीकारत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दातृत्व दाखवून दिलं.
panhala तालुक्यातील पोखले इथल्या 14 वर्षाच्या श्रावणी पांढरे या मुलीवर लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे, पण तिची घरची परिस्थिती गरिबीची आहे. शस्त्रक्रियेसाठी लागणारे 17 लाख रुपये आणायचे कुठून असा प्रश्न तिच्या कुटुंबासमोर होता. तर हातकणंगले तालुक्यातील ओवी पुजारी या मुलीला SSP या दुर्मिळ आजारानं ग्रासलंय. तिच्यावरील उपचारासाठी चीनमधून 3 लाख रुपये किमतीचे इंजेक्शन आयात करावं लागणार आहे. त्याशिवाय हॉस्पिटलमध्ये प्रतिदिन 25,000 रुपये खर्च येणार आहे. ओवीच्या उपचारासाठी सुमारे 15 लाख रुपये खर्च येणार आहे. खासदार धैर्यशील माने आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख प्रशांत साळुंखे यांनी या दोन्ही मुलींच्या आजारपणाची माहिती शनिवारी Kolhapur आत आलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली. त्यानंतर नामदार शिंदे यांनी त्या दोन्ही मुलींच्या उपचारासाठी लागणारा संपूर्ण खर्च शिवसेना वैद्यकीय मदत कक्षामार्फत करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, विनायक जरांडे, धनश्री देसाई, जगन्नाथ सुतार उपस्थित होते.